अध्यापक शिक्षण मंडळ धुळे नंदुरबार संचलित शाखेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे शैक्षणिक उद्बोधन शिबिर प्राचार्य भाईसाहेब गोहू महाजन न्यू हायस्कूल व श्री शील माळी महाविद्यालयात आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून रमेश चौधरी तसेच संस्थाचालक संघटनेचे नाशिक विभागीय सचिव डॉक्टर ND Nandre, तर उद्घाटक म्हणून संस्थेच्या अध्यक्षा मंगला महाजन उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी म्हणून कॉलेज ट्रस्टचे संचालक अरुण महाजन, संस्थेचे कार्यवाह RV Suryavanshi, संचालक ND Mali, Shri Kumawat, Premraj Mahajan, Ajit Tawale, प्राचार्य डॉक्टर अमरदीप महाजन, कॉलेज ट्रस्टचे माजी अध्यक्ष सुधीर कुमार माळी, मानद सचिव DP Mahale, इंग्रजी विभाग प्रमुख शीतल महाजन, मुख्याध्यापिका वंदना माळी, सर्व शाखेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. प्राचार्य भाईसाहेब गोहू यावेळी डॉक्टर नांद्रे यांनी सांगितलं की शिक्षकांनी काळानुरूप स्वतःमध्ये अपडेट झालं पाहिजे. शिक्षण क्षेत्रात काम करत असताना अनेक अडचणी येतात. या अडचणींवर मात करण्यासाठी अनेक संघटना कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांचा व शिक्षकांची गुणवत्ता वाढीसाठी विविध संघटनांची भूमिकेबाबत माहिती देण्यात आली. अध्यक्षीय भाषणात संस्थेच्या अध्यक्षा मंगलाताई महाजन यांनी शैक्षणिक उद्बोधन शिबिर हे शिक्षकांचा ज्ञानात भर घालणारे असतात. आजच्या युगात कौशल्याधिष्ठित शिक्षणाची गरज आहे. त्या अनुषंगानं शिक्षकांना आधुनिक शिक्षण पद्धतींची माहिती व्हावी यासाठी हे शिबिर महत्त्वाचं असल्याचं त्यांनी सांगितलं. संचालक अजित टवाळे यांनी प्रास्ताविक केलं. सशील पाडवी यांनी सूत्रसंचलन केलं. आभार प्राचार्य अमरदीप महाजन यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीततेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी संस्थेतील सर्व शाखेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन दुपार सत्रात आयोजित करण्यात आले होते.
असा 5 वर्षाचा कार्यकाळ, बालवाडी अंगणवाडीचे 3 वर्ष आणि पहिली दुसरी असा 5 वर्षाचा एक गट केला. या गटासाठीच्या महत्त्वपूर्ण गोष्टी NEP मध्ये दिलेल्या आहेत. दुसरा गट दिला गेला इयत्ता तिसरी ते पाचवी, जो प्रिपरेटरी गट आहे की ज्या गटामध्ये आपल्याला शिक्षणाची खरी सुरुवात होते. वाचन असेल, लिहिण असेल, अंडरस्टँडिंग विथ रीडिंग हा महत्त्वाचा विषय आपल्याला इयत्ता दुसरी नंतर तिसरीपासून सुरू केला गेला. आज आपण जर वाचनाची स्थिती बघितली, महाराष्ट्राला बैठकीत असताना मला खरोखर वाईट वाटतं की आपण नंदुरबार जिल्हा इथे मागे का राहतोय? आपण बेसिक गोष्टींना का प्राधान्य देत नाहीये? आपण सिलेबस शिकवण्याला भर देतो. सिलेबस म्हणजे काय? पाठ्यपुस्तक म्हणजे सिलेबस का? तर अजिबात नाही. पाठ्यपुस्तक हे साधन आहे, साध्य नव्हे. हे आपण D.Ed. B.Ed.च्या काळात शिकलो, पण अजूनही आपल्याला असं वाटतं की माझ्याकडे पाठ्यपुस्तक संपवलं गेलं म्हणजे माझी मुलं शिकलीत. एका बाजूला FLN, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान, बेसिक वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया ही 4 कौशल्य नसलेली अनेक मुलं आज तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवीच्या वर्गात आहेत. दुर्दैवाने सांगेल, अजूनही काही दहावीमध्ये 5-10% मुलं आहेत की त्यांना अजून वाचन अंडरस्टँडिंग विथ येत नाही, आकलनासहित वाचन येत नाही. मग हे करत असताना आपण तो पाठ्यपुस्तक शिकवण्याकडे जातोय, मुलांना नेमकं काहीच येत नाही, तर याच्यात आपण कुठे कमी पडतोय हे शिक्षकाने समजून घेतलं पाहिजे. मग राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणतं की मुलाला लहान वयामध्ये जास्तीत जास्त भाषा शिकता येतात, म्हणून त्याला तिसरी भाषा पण शिकता यावी, ती कोणतीही असेल कदाचित. आता महाराष्ट्रातला प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी माध्यमासह एकूण 7 इतर माध्यमाच्या शाळा आहेत, ज्याच्यात गुजराती आहे, उर्दू आहेत, कन्नड आहे, तमिळ आहे, हिंदी आहे, इंग्रजी आहे. मग या माध्यमांच्या शाळामध्ये सध्या किती भाषा शिकवल्या जातात? तर याचं उत्तर असं आहे की समजा गुजराती माध्यमाची शाळा आहे, महाराष्ट्रात आहे, किंवा उर्दू माध्यमाची शाळा आहे, या शाळेमध्ये पहिली भाषा म्हणून त्यांची स्वतःची मातृभाषा आहे. दुसरं, महाराष्ट्रामध्ये इसवी सन 2000मध्ये प्राध्यापक रामकृष्ण मोरे सर शिक्षण मंत्री असताना पहिलीपासून इंग्रजीची सुरुवात कंपल्सरी केली गेली, म्हणजे तिथे पहिलेपासून इंग्रजी पण आहे.
ही संस्था आहे, या संस्थेची जर व्याख्याच करायची ठरवली तर साहेबांनी किंवा सर्वांनी जे सांगितलं तर 60 वर्षापासून 1965ला, 5 सप्टेंबर 1965ला स्थापन झालेली संस्था आणि तिचा हा 60 वर्षाचा जो कालखंड आपण पाहिला तर या कालखंडामध्ये म्हणजे बऱ्याच वेळा मी तर साहेब या शिक्षण संस्था महामंडळामध्ये काम करताना किंवा सध्या महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः खानदेशामध्ये ज्या पूर्वीच्या काळापासून स्थापन झालेल्या संस्था आहेत तर बहुसंख्य संस्था यांची प्रकरण न्यायप्रविष्टच आहेत. म्हणजे ज्या उद्देशाने संस्था स्थापन झाल्या पुढे मात्र त्या संस्थांमध्ये संस्थेतल्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी असतील, संस्थेची सत्ता असेल, याच्यातून जे वादविवाद झालेत, पण शिक्षकांनी स्थापन केलेली आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपली जी घटना की ज्या घटनेमध्ये शिक्षकानेच शिक्षकच असला पाहिजे आणि फक्त शिक्षकांची असलेली ही संस्था आज 60 वर्षाच्या याच्यामध्ये आज ही जी काही सर्व आपल्याला प्रगती दिसून येते. साहजिकच याच्यामध्ये आज आपण पाहतो व्यासपीठावर जे सर्व मान्यवर आहेत त्यामध्ये संस्थेच्या अध्यक्षा मंगलाताई, संस्थेचे सचिव असलेले सूर्यवंशी सर, त्यानंतर माननीय आबासाहेब, किंवा साधारणतः ज्या साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीमध्ये मी नोकरी लागलो तर ती 1940ची संस्था आणि त्या संस्थेमध्ये नोकरीला सुरुवात झाल्यानंतर तिथं मला माजी शिक्षक आमदार नानासाहेब जयंतराव ठाकरे हे त्या संस्थेचे सेक्रेटरी आणि म्हणून मला त्यांच्याबरोबर एक संघटनेमध्ये काम करायची संधी मिळाली. त्यावेळच्या नंदुरबार तालुकामध्ये आमच्या संस्थेचं एकमेव युनिट खोंडामईचं आणि म्हणून खोंडामईला मी शिक्षक म्हणून आलो आणि मग मला जी संघटनेच्या कामाची जी संधी मिळत गेली तर ती साधारणतः 1986 पासून तर मी 2012ला मला स्वतःला या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षकांचा प्रतिनिधी होण्यासाठीची उमेदवारीची संधी जी शिक्षक लोकशाही आघाडी ही जी चळवळ आहे या चळवळीच्या माध्यमातून मला काम करायची संधी मिळाली. साहजिकच 86 पासून तर 2012 पर्यंतचा जो कालखंड होता त्या काळामध्ये विशेषतः शिक्षकांचे जे प्रश्न होते आणि या शिक्षकांच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये शाळा शाळांमध्ये किंवा आपल्या शिक्षणाधिकारी महोदयांचं कार्यालय असेल, शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालकांपासून तर मंत्रालयापर्यंत शिक्षकांचे प्रश्न मांडत असताना त्या ठिकाणी जवळपास प्रत्येक तालुक्यातल्या, विशेषतः नाशिक
होत असे. आणि म्हणून मी म्हटलं की आपण परंपरा खंडित केलीच नाही, कारण भाईंचा असा उद्देश असायचा की माझे शिक्षक हे शिक्षित असले पाहिजे, त्यांचं ज्ञान जे आहे ते अद्ययावत झालं पाहिजे. आणि म्हणून ते पूर्वी 2-2 दिवसांचे शिबिरं घेत असत आणि या 2 दिवसांच्या शिबिरांमध्ये जणू काही व्याख्यानमालेचं आयोजन ते करत असत. जवळजवळ या 2 दिवसांमध्ये 6 ते 7 व्याख्यानं या ठिकाणी होत असत. आणि त्यामध्ये भाईंना असं वाटत असे की माझ्या शिक्षकांना या 2 दिवसामध्ये मी काय काय आणि कसं कसं देऊ आणि कसं त्यांचं ज्ञान हे प्रगत करू आणि त्यांना कशा पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांना त्यांनी तयार केलं पाहिजे, या सगळ्याचा विचार त्यांच्या डोक्यात असायचा. आणि म्हणून भाई हे 2-2 दिवसांचे शिबिरं घेत असत. त्यावेळेस काही वेळेला आम्ही असं, तेव्हा मी पण शिक्षिका होते, आम्ही म्हणायचो बाबाजी प्राचार्य डॉक्टर रमेशजी चौधरी यांचं आणि प्राचार्य डॉक्टर ND Nandre या दोघांची नावं आमच्या समोर आली. आणि आज खऱ्या अर्थी आपण जो आम्हाला या ठिकाणी विचार मांडले त्या विचारांचा फार मोठ्या प्रमाणात लाभ होतोय असं मला वाटतं. कारण की ही जे विचार आहेत, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणा किंवा इतर जे स्त्रियांचं शिक्षण म्हणा, RTE, NEP वगैरे हे जे काही जडजड आणि डोक्यात न शिरणारे असे जे काही शब्द आहेत, ज्या संकल्पना आहेत, आज आमच्या शिक्षकांच्या त्या संकल्पना
उभा राहतो. अशा या महाराष्ट्राचा ताज असलेला धुळे व नंदुरबार जिल्हा, असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य अहत तंजावर ते तहत पेशावर असं निर्माण केलेलं होतं आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीमधनंच प्रेरणा घेऊन कर्मवीर भाऊसाहेब यांच्या विचारातनं प्रेरित होऊन त्यांच्यासोबत काम करून प्राचार्य भाईसाहेब गोहू महाजन यांनी अध्यापक शिक्षण मंडळ ही जी कौटुंबिक संस्था निर्माण केली, या संस्थेचं.
Bureau report, Apala Khabrya news, Nandurbar.